Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुधीर मुगंसे यांनी खेड तालुक्यात विविध ठिकाणी आरोग्य शिबिरे आयोजित करीत आहे. आदिवासी भागातील डेहणे येथे आठशे ब्याण्णव नागरिकांना तर आंबोली येथे एकोणीसशे सत्तावन्न रुग्णांना त्याचा लाभ झाला. तसेच महाराष्ट्र राज्य आरोग्य विभाग आणि पुणे जिल्हा रुग्णालय यांच्या सहकार्याने खेड तालुक्याच्या पूर्व भागातील वाफगाव येथे मंगळवारी दिनांक जानेवारी तीस रोजी विनामूल्य महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराच्या माध्यमातून विविध आजार व उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. या शिबिराला लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या महाशिबिरामध्ये वाफगाव परिसरातील बाराशे अडतीस रुग्णांनी सहभागी होत उपचार घेतले. शिबिराचे उद्घाटन मी सेवेकरी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुधीरभाऊ मुगंसे, अमोल कराळे, अजय भागवत, धनंजय भागवत, संतोष गोरडे, रोहिदास पवळे, भरत थिटे, अजिंक्य गाडे, अविनाश चौधरी, दिलीप ढेरंगे, लक्ष्मण चौधरी, मच्छिंद्र दौंडकर, बाप्पूशेठ दौंडकर, संभाजी दौंडकर, अनिल कराळे, हरिप्रसाद खळदलर, साहेबराव रामाने, संजय देवकर, विठ्ठल मुंगसे, बजरंग टाकळकर, सौरभ गाडे, आदेश पिंगळे, अनिकेत वाकणकर, रमेश विरकर, तसेच खेड तालुका आरोग्य अधिकारी इंदिरा पारखे, डॉक्टर पूनम चिखलीकर, डॉक्टर प्रीती पवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिराला शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खेड तालुका अध्यक्ष हिरामण सातकर, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ मुंगसे, जिल्हा सरचिटणीस प्रमोद गोतारणे आदी मान्यवर उपस्थित राहिले. या महाशिबिरामध्ये Lokmanya hospital, Rajmata Jijau hospital, Hind lab, Agarwal eye hospital, H V Desai नेत्र रुग्णालय या हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरामध्ये रक्तलघवी, ब्लड प्रेशर, शुगर, E C G इत्यादी तपासणी करण्यात आल्या. हृदयविकार, त्वचारोग, पंचकर्म, स्त्रीरोग निदान, कान, नाक, घसा, मूत्ररोग, हाडांचे आजार अशा आजारांवर उपचार करण्यात आले. त्याचबरोबर रुग्णांना मोफत चष्मेवाटपही या शिबिराच्या माध्यमातून करण्यात आले.
सहकार्य जेव्हा लाभतो तेव्हा खरोखर बारा हत्तीचं बळ येतं. आणखी हे आरोग्याचे प्रकल्प पुढे नेण्याच्या दृष्टीनं नक्कीच सुधीर भाऊ तुमचं या पुढल्या काळातही सहकार्य लाभेल. मी पुन्हा एकदा आपलं मनापासून अभिनंदन करतो. सर्व ज्या सोळा हॉस्पिटल्स एकूण आहेत त्या सगळ्या सोळा हॉस्पिटलच्या सगळ्या स्टाफचं मी मनापासून आभार मानतो. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आभार मानतो. सगळ्या डॉक्टर्सचं मनापासून आभार मानतो की आमच्या मायबाप जनतेला त्यांची तपासणी करण्यासाठी आपण इथे उप-, उपस्थित झालात, आपण उपलब्ध झालात, आपलं कौशल्य आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि सुधीर भाऊ पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
आमच्यासाठी किंवा आम्ही राजकारणामध्ये कुठल्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, आम्हाला एक समाजकार्याची आवड आहे, ह्या आवडीच्या भावनेपोटी आम्ही या राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. कारण की ह्या तालुक्यामध्ये फिरत असताना प्रकर्षाने असं जाणवतं, मनाला अशी भीती वाटल्यासारखी, आज आपला रोजगार एवढा इथं दुर्मिळप्रमाणे आपल्या एम I D C आपल्या जवळ आहेत, चाकणसारखी एवढी इंडस्ट्री आपल्या या ठिकाणी आहे, तरी सुद्धा रोजगारासाठी संधी उपलब्ध होऊ शकत नाही, स्थानिक लोकांना रोजगार त्या ठिकाणी मिळत नाही. ही शोकांतिका आज आपल्या सगळ्या भागामध्ये आहे. त्याचप्रमाणे पाण्याचे प्रश्न आपल्या ह्या परिसरामध्ये पाण्याचे प्रश्न महाभयंकर परिस्थितीत आहेत. आज गेले कित्येक वर्ष झाले जो आपल्या देशासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, शिवराम राजगुरूंचा जे स्मारक आपल्या खेड तालुक्यामध्ये बनायला पाहिजे होतं ते अद्यापही बनलं नाही. म्हणजे ह्या सर्व गोष्टींवरती आम्ही येथून पुढील काळामध्ये त्या ठिकाणी काम करणार आहोत. पण त्याच्यामध्ये राजकारणाचा मगा मगाशी धनंजय भाऊंनी सांगितलं की खूप लोक वाईट असतात, राजकारणामध्ये लोक वापर करून घेतात, पण आम्हाला जरी आमचा जरी कोणी वापर करून जरी घेतला असेल तर मी समाजासाठी मी माझा वापर करेल, हे एवढंच मी तुम्हाला सर्वांना मी सांगेन. कारण की माणसाच्या जीवनामध्ये माणसाने काय केलं, किती कमवलं आणि किती पाठीमागं ठेवलं तर हे माणसं कुणीही लक्षात ठेवणार नाही. परंतु आपण जे काय काम करू या कामाची शिदोरी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीवाशी निश्चित राहतील. आणि भविष्यामध्ये भविष्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आरोग्याची सेवा लागणार आहे, एक तुमचा भाऊ म्हणून, तुमचा एक मुलगा म्हणून मी तुमच्या खंबीरपणे त्या ठिकाणी तुमच्या पाठीमागे उभे राहील, अशी मी सर्वांच्या समोर सर्वांच्या साक्षीने तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि आपण सर्वजण आलात, बराच वेळ झाले, सगळे वयस्कर माणसं थांबली, आमच्या सर्वांच्यामुळे तुम्हाला थांबावं लागलं, त्याबद्दल मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या वतीनं आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि सर्व ग्रामस्थांचं, सर्व ग्रामस्थांनी आज जो काय आम्हाला इथं पाठिंबा दिला, जो काय इथं आम्हाला हे स्टेज करण्यासाठी, ह्या बऱ्याचशा गोष्टी करण्यासाठी जे अमोलनी तर खूप मदत केली, त्याच्याबरोबर त्याचे सर्व सहकारी, सर्व ग्रामस्थ या सर्वांनी आम्हाला मदत केली, जेवणाची व्यवस्थेची मदत केली, मांडवाची मदत केली, प्रत्येक गोष्टीची मदत केली. त्याचप्रमाणे वाफगावमधील जे सेंटर आहेत आपलं आरोग्य सेंटर, त्यांनी सर्व सेविका आणि त्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली. या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.